नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी नागेश दामोदर.
नमस्कार.
आज आपण आलेलो आहे जवखेडे या गावामध्ये. हे गाव तालुका पाथर्डी, जिल्हा अहिल्यानगर या ठिकाणी आहे. तर आज आपण जे नवीन शेतकरी पपईची लागवड करतात तर त्या शेतकऱ्यांना थोडीफार जी आपण म्हणजे प्लॉटवर जाऊन प्रॅक्टिकल खरोखर पपईची काय कंडिशन असते, त्याला सुरुवातीला काय अडचणी येतात किंवा लागवडीमध्ये बेन्सलमध्ये काय डोस भरायची, त्याला कशा पद्धतीनं आपण लागवड करायची किंवा त्याला ड्रीप आथरायची पद्धत, त्याला नंतर खालून तुम्ही वॉटर सोल्युबल वगैरे सोडता किंवा हे असले जे काही प्रॉब्लेम आहेत ते खरोखर आपण डायरेक्ट शेतकऱ्याकडून प्रत्यक्षात तिथून जाणून घेणार आहेत. काका नमस्ते, तुमचं नाव सांगा पूर्ण.
नमस्कार. श्री भास्कर बाप्पासाहेब निहुल, जवखेडे दुमाला, तालुका पाथर्डी आणि जिल्हा अहिल्यानगर. माझा मोबाईल नंबर 9763106190. आणि विचारा तुम्हाला काय विचारायचं ते.
आता ह्या पपईची जी आपण तुम्ही लागवड केलेली आहे, आता याला सुरुवातीला तुम्हाला कशा पद्धतीने जमिनीची मशागत करावी लागली किंवा मशागत केल्याच्या नंतर तुमचा या बेडचा अंतर किती आहे?
सुरुवातीला आम्ही नांगरट रोटा वगैरे मशागत करून घेतली आणि बेड पाडताना आपलं गावठी आपलं शेणखत आणि त्याच्याबरोबर थोडंसं रासायनिक खताचं बी घेतलं थोडं सुरुवातीला, पण कमी प्रमाणात घेतलं.
हां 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 हां
म्हणजे थोडक्यात आपलं दाणेदार सुपर फॉस्फेट कुजण्यासाठी शेणखत आणि त्याच्यात थोडंसं ह्युमिक बेसमध्ये A to Z वगैरे असं दिलं.
हां हां एकत्र मिक्स करून
हां, मायक्रोरायझा असतो त्याच्यामुळे ते एकत्र करून टाकलं आणि मेन्सल डोसमध्ये.
हां बेन्सल डोसमध्ये
आणि बेड पाडताना 8 बाय 8, 8ची म्हणजे 8 हां हां हा 8 फूट रुंदी आहे आणि झाडाच्या मधलं अंतर 5 फुटाचं केलं आहे दोन्ही झाडाच्या मधलं.
म्हणजे सरी जी आहे ती 8 फुटाची सरी आहे, म्हणजे 8 फुटाची सरी ठेवली आणि हा 8 बाय 5 वरती लागवड केलेली आहे.
8 बाय 5 बा, थोडक्यात 8 बाय 5 बाय 5 असं असं लागवड केली. हा,
आणि ड्रीपची जी पद्धत आहे ती तुम्ही म्हणजे किती mm ड्रीप टाकलेलं आहे?
सुरुवातीला आम्ही 16 mm सिंगल लाईनच होती झाडं रोपुस्तवर, पण आता झाडे मोठाले झालेत ना, त्याच्यामुळं आता दोन लाईनी केल्यात, कारण दोन्ही बाजूनी पाणी जायला पाहिजे म्हणून.
हां हां ड्रीपच्या दोन लाईन आहेत.
हां, 16 mm टर्पे
ड्रीप किती 16 mm आहे का? आणि सुरुवातीला तुम्हाला आता ज्यावेळेस तुम्ही पपई लावली तर तुम्हाला पपई लावल्यापासून काही अडचणी आल्यात का?
आलते ना. सुरुवातीला पपई लावल्यानंतर आहे ना, टेम्परेचर जादा असल्यामुळं काही झाडं गेले, परत आम्ही त्याच्यात परत आणून लावली. त्याच्यानंतर मग मुळकूच कुठं झाडं जळायची, त्याच्यासाठी ह्युमिक आणि बुरशीनाशक आपलं एकत्र सोडलं त्याला. त्याच्यानंतर
ह्युमिक आणि बुरशीनाशक वगैरे कोणचं?
थीम सोडलं होतं, ह्युमिक आणि थीम असं दोन्ही एकत्र म्हणजे एकत्र सोडलं होतं.
हां हां हां
त्याच्यानंतर मग ते सक्सेस झालं.
आणि
त्याच्यानंतर मग परत थोडं थोडं मग एक डोस 19-19, त्याच्यानंतर 12-61, त्याच्यानंतर 13-13-40-13 मॅग्नेशियम आणि सिलिकॉन बेस, थोडं सिलिकॉन पानं हार्ड व्हायसाठी सिलिकॉन बी दिलं, ड्रीप वॉटर दिलं.
म्हणजे खालून ड्रीप वाटे तुम्ही त्याला खत वगैरे सोडले.
हा हा, खतं सोडले. आणि ते
आणि झाडाच्या कंडिशनमध्ये तुम्हाला पुढं काय अजून अडचणी आल्या?
पुढं 1-2 महिन्याच्या दरम्यान काय झालं, तर व्हायरस दिसू राहिला. आम्ही थोडंसं म्हणजे पहिला एकदा मेमध्ये एंडिंगला पाऊस झाला होता ना, त्या पावसाने थोडं तण झाल्यामुळं थोडंसं त्याच्यात तणनाशक घेतलं आणि त्याच्यानंतर आम्हाला थोडंसं व्हायरससारखं झाल्यासारखं वाटलं, सगळं केवढा प्लॉट झाल्यासारखा.
हां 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 हां
पण तणनाशक जे इफेक्ट नव्हता ते ऑलरेडी व्हायरसचा अटॅक आल्यासारखं वाटलं. मग आम्ही ते पंचशील ॲग्रोचं दन काही औषध आणलं आणि ते फवारणी घेतल्यानंतर आम्हाला एक 5-6 दिवशीच बऱ्यापैकी रिझल्ट वाटला त्याचा.
चांगला रिझल्ट आला.
हां, आणि मग ते मारल्यानंतर मग आम्ही मग परत आता पपई साधारण 4 एक महिन्याची होत आली, मग परत एक डोस घेतला 10-26 8-21.
हां हां
आपलं किट असते ते, त्याच्यात सगळे घटक येते, कॅल्शियम, मॅग्नेशियम, बोरान वगैरे सगळं.
10-26-26, त्याच्यानंतर 8-21-21 मायक्रोन्यूटन किट घेतलेली आहे,
8-21-21 आणि मग एक किट बी घेतला, मायक्रोटन किट घेतला. त्याच्यानंतर निंबोळी घेतली आणि काही थोडं प्रमाणात आपलं सेंद्रिय खत असतात ना, हां, सेंद्रिय खत बी घेतलं.
निंबोडीवर निंबोडी पेंट घेतलेलं तुम्ही आणि सेंद्रिय खत मिक्स घेतलं.
हा, असं मिक्स खत त्याचा डोस घेतला आपण त्याचा आणि तो आता दिला.
हां, आणि हा डोस किती दिवशी टाकला तुम्ही?
तो साधारण 3 महिन्यानंतर टाकला.
म्हणजे किती महिन्यानंतर? 3 महिन्यानंतर टाकला. बरं, तिथून पुढं अजून
तिथून पुढं काय मग त्याच्यानंतर ते परत थोडासा प्रॉब्लेम झाला. त्याच्यानंतर आकारी आणि दणका ही पंचशील ॲग्रोचं वापरलं.
म्हणजे दणका आणि आकारी तुम्ही परत एक रिपीट एक फवारणी झाली
हां, त्याच्या हां ती घेतली. त्याच्या अगोदर बी एक फवारा आपलं दमन ते 303 आणि थोडंसं बुरशीनाशक एकत्र घेऊन ते एक घेतला होता. आणि सुरुवाती स्टार्टिंगला नेटिव्ह आणि आपलं इमेडा घेतलं होतं त्याच्या अगोदर सुरुवाती स्टार्ट, आणि त्याच्यानंतर हे बाकीचे अल्टा.
म्हणजे त्याच्या आधी. म्हणजे बुरशीनाशकाचे पण एक जवळपास आताच्या कंडिशनमध्ये हा प्लॉट किती दिवसात झाला असेल?
आता साधारण हे आता एक 10 दिवस कमी आहेत, 4 महिन्याला, पण 10 दिवसाच्या दरम्यान झाला.
4 महिन्याचा हा प्लॉट असून या ठिकाणी समजा आपण बऱ्यापैकी डोक्याच्या वरती प्लॉट गेलेला आहे, म्हणजे 6 ते 7 फुटाच्या वरती याची हाईट गेलेली आहे.
हां हां, 7 फुटाच्या वर पण सेटिंग वगैरे व्यवस्थित आत्ताशी झाली, कारण मेमध्ये हार्ड टेम्परेचर असल्यामुळे थोडेसे फुलं खाली गेली का आपले समजा खराब झाले. पण आता सध्या पाऊस काळात आपलं जून जुलैमध्ये सेटिंग होऊ राहिली आता त्याला.
म्हणजे तुम्हाला सुरुवातला 1-2 महिने झाले, त्याच्यानंतर तुम्हाला व्हायरसचे इफेक्ट जाणवले. म्हणजे हे कंपल्सरी वातावरण जर चेंज असलं तर व्हायरस येणारच आहे.
व्हायरस आणि तसंच म्हणजे हा 15 नंबर वाण आहे. हे काय म्हणजे असा संशोधक वाण नाही आहे, हे शेतकऱ्यांनी तयार केलेला वाण आहे 15 नंबर हा.
हां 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 हां
त्याला सुरुवातीला बस आता सगळं तिकडं परंडा वगैरे ह्या भागात काय म्हणजे व्हायरस नाही, पण व्हायरस येतोच थोडाफार, पण त्याला सक्षम राहायला पाहिजे.
पपईला म्हणजे फुल आणि फळ दिसायला कधीपासून चालू होतं?
साधारण 3 महिन्याच्या दरम्यान चांगल्यापैकी. तसं कुठं मोठं नर जे असतं एक अर्धा ना त्याला अगोदर दाखवतं आणि मादीला नंतर दाखवतं फुल.
आणि आता ही सुरुवात व्हायला किती दिवस लागणार आहेत?
आता साधारण एक 8 महिन्यानंतर हार्वेस्टिंग चालू होईल तिची, लागवडीपासून हार्वेस्टिंग चालू होत.
म्हणजे लागवडीपासून एक 8 महिन्यानंतर पपईची हार्वेस्टिंग सुरुवात होऊन जाते.
हां हां.
ओके. आता म्हणजे शेतकऱ्यांना आम्हाला प्रॉपर जे नवीन शेतकरी असतात त्यांच्यासाठी सुरुवातला काय अडचणी येतात किंवा त्यांनी बेन्सलमध्ये काय वापरायला पाहिजे? आता सुरुवातपासून तुम्ही एक पहिला डोस सांगितला, त्याच्यानंतर दुसरा डोस सांगितला, तिसरा डोस आतापर्यंत झालेला नाही, पण करावा लागेल का?
नाही हे झालेलं. पण तरी शेतकऱ्याला मी एक सांगेन, आपल्या शेतकऱ्यांसोबत जास्तीत जास्त सेंद्रिय खताचाच वापर जादा पपईला चालतो.
हां हां
रासायनिक खताचा जादा परिणाम दिला का व्हायरसला जादा पडतो.
म्हणजे पपईला वायर जे हा जास्त प्रॉब्लेम येऊ शकतो.
तुम्ही हा रासायनिक खतामुळे व्हायरस जादा येऊ शकतो.
ओके. आणि आता हा 8 महिन्यानंतर समजा लागवडीपासून 8 महिन्यानंतर पपई चालू होऊन जाते.
चालू होणार हार्वेस्ट 15 नंबर.
15 नंबर आपण या ठिकाणी लागवड केली.
आणि त्यातले त्यात काय करायचं आता आम्ही समजा थोडंसं गोमूत्र, स्लरी वगैरे ह्या बी प्रयोग थोडा केला.
हां, म्हणजे घरगुती तुम्ही एक स्लरी बनवून वगैरे ते पण खालून सोडता.
हा, परत हां,
ते स्लरी तुम्ही कशी बनवता, म्हणजे त्याच्यामध्ये काय काय मिक्स करता असं?
स्लरीमध्ये म्हणजे आपण काय गोबर गॅस ज्याच्याकडे ना ती स्लरी असली ना त्याच्यात आपलं ट्रायकोडर्मा वगैरे असे जीवाणू प्लस करून, म्हणजे गोबर गॅसची स्लरी.
म्हणजे शेणखत. हां हां, म्हणजे स्लरीमध्ये तुमचं समजा शेणखत राहत असेल ते किती?
हां, आणि ती कंपोस्ट झालेली असते ऑलरेडी, आणि तिचं ते कंपोस्ट झालेलं ती घ्यायची, आपलं 200 लिटरचा बॅरल घ्यायचा, त्याच्यामध्ये ते टाकायचं आणि त्याच्यानंतर 1 किलो गूळ, ट्रायकोडर्मा समजा 1 किलो, आणि त्याच्यानंतर आपल्या डाळी वगैरे टाकलं तर अतिउत्तमच राहतं, पण आपल्या शेतकऱ्याकडे सगळं नसतं.
हां, 1 किलो गुळ,
मग हां, ताक वगैरे थोडंसं गायींचं गोमूत्र गावरान गाईचं टाकलं तर अतिउत्तम.
हरभऱ्याच्या डाळी वगैरे. आणि ते किती दिवसापर्यंत त्याला त्याचं कालवण तयार?
एक 15 दिवस ठेवलं होतं.
15 दिवस.
हां, सावलीला ठेवलं. नंतर असं आपण त्याला म्हणजे दररोज डेली एक टाकवाय ना, पण त्याला ढवळणी करत होतो.
एकदा हलवायचे.
आणि ढवळणी केल्यानंतर मग एक सोडलं.